नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deore Academy तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल 2-3 दिवसापूर्वी एक न्यूज आली की राज्यसेवेची पूर्वपरीक्षा रविवारी होणार होती, पण ती काही कारणास्तव पोस्टपोन झाली. पोस्टपोन झाली म्हणजे काय की बऱ्याच ठिकाणाहून जसं महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाची कंडिशन खूप जास्त काही प्रमाणात, जसं मराठवाडा विभागामध्ये काही काही ठिकाणी पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे, तर काही सेंटर्सला विद्यार्थ्यांना परीक्षेला जाता येत नव्हतं. त्याच्यामुळे आपत्तीकालीन व्यवहारानुसार किंवा त्याच्यानुसार परीक्षा ही आपण काय केली, पोस्टपोन केली, बरोबर. तर परीक्षा ही होणार होती तुमची ह्या रविवारी, पण ही परीक्षा आता कधी होणार आहे, 9 नोव्हेंबरला होणार आहे, बरोबर. जी कंबाईनची परीक्षा, जे सगळ्यांचा टार्गेट आहे, जी कंबाईनची जी गटबची परीक्षा आणि गट क, गटबची परीक्षा ही कधी होणार होती, 9 नोव्हेंबरला होणार होती. पण त्या ठिकाणी आता काय होणार आहे, ही तुमची राज्यसेवा परीक्षा होणार आहे. कुठली परीक्षा होणार आहे, राज्यसेवा. पण आता बघा, पण 9 नोव्हेंबरची परीक्षा कधी होईल हे प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बघा 30 नोव्हेंबरला काय होणार होती तुमची गट क, तर 30 नोव्हेंबरला ही तुमची ग्रुप बी ची परीक्षा होऊ शकते, हे लक्षात घ्या. तर ग्रुप बी ही ग्रुप सी च्या जागेवर होऊ शकते. जसं राज्यसेवेची जागा कोणी घेतली, ग्रुप बी ने घेतली, तर ग्रुप बी ची जागा कोण घेणार आहे, ग्रुप सी घेऊ शकते, हे लक्षात घ्या. सोपं वेळापत्रक होईल. तर ह्या परीक्षेमध्ये जास्त काही पोस्टपोन होणार नाही. तर जे कंबाईनची तयारी करत असतील जे विद्यार्थी, त्यांनी परीक्षेचं नियोजन किंवा परीक्षेमध्ये काय काय बदल होऊ शकतात तसं आपण बघूया. तसं बघा या ठिकाणी संयुक्त गट ब गट क परीक्षा, या ठिकाणी गट ब परीक्षा पुढे गेली. मग आता काय करायचं, गट ब परीक्षा पुढे गेली, मग बघा ह्या मिळालेल्या वेळेत काय करायचं, अभ्यासाचं योग्य नियोजन कसं करायचं ते आपण थोडक्यात बघूया. तर बघा संयुक्त या ठिकाणी बघा परीक्षेची अंदाजित तारीख मी तुम्हाला सांगितली की किती, 30 नोव्हेंबर आहे. म्हणजे आजपासून तुम्हाला कमीत कमी 60 दिवसाचा वेळ भेटतोय. 60 दिवसामध्ये किती रिव्हिजन व्हायला पाहिजे एकूण, म्हणजे जवळपास तुमच्या 60 दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये प्रत्येक विषयासाठी तुमच्या 3-3 रिव्हिजन झाले पाहिजे. जसं पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला history, geography, polity, economics, science, maths, reasoning आणि तुमचं जे असणारे चालू घडामोडी हे जे सब्जेक्ट आहेत, या सब्जेक्ट्समध्ये जसे तुमचे जे मोठे सब्जेक्ट्स आहेत, जसं आपण बघू शकतो यामध्ये बघा, जसं तुमचं maths रिझनिंगचा जो भाग असणार आहे किंवा currentafairs चा भाग असणार आहे किंवा तुमचं science असणार आहे, ह्या जसं याला इथं तुम्हाला 20 क्वेश्चन्स असणार आहेत, याला इथं तुम्हाला 15 क्वेश्चन असणार आहेत आणि science ला तुम्हाला 15, जवळपास 50 क्वेश्चन्स हे तुम्हाला ह्या 3 सब्जेक्टमध्ये मिनिमम तुम्हाला इथं कमीत कमी 30 प्लस क्वेश्चन्स तुम्हाला आले पाहिजे. 30 प्लस क्वेश्चन तुमचे बरोबर आले पाहिजे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी maths, reasoning, current affair आणि science हे सब्जेक्ट खूप महत्वाचे, त्याच्यावर तुम्ही थोडं strategy नुसार काम करा. त्याच्यानंतर बाकीचे विषय आपण बघू शकतो. बाकीच्या विषयानुसार तुम्ही बघितलं, बाकीचे जे सब्जेक्ट आहेत, जसं याच्यामध्ये बघा जो हा भाग आहे, यामध्ये जसं तुमचं history झालं, geography झालं, polity झालं, economics झालं किंवा science, हे जे सब्जेक्ट, जसं history साठी बघा जवळपास तुम्हाला याच्यात 10 क्वेश्चन असणार आहेत, geography ला तुम्हाला 15 क्वेश्चन असणार आहेत, polity ला तुम्हाला 15 क्वेश्चन असणार, economics ला तुम्हाला 10 क्वेश्चन असणार आहेत. हे जे सब्जेक्ट आहेत याला जवळपास तुम्हाला 50 क्वेश्चन आहेत, बरोबर. तर या 50 पैकी मिनिमम तुम्हाला परीक्षा पास करायची असेल तर 35 प्लस मार्क गेले पाहिजे आणि तिकडे 25 म्हणजे 60 प्लस. आता समजा तुमचा स्कोर 60 येत असेल तर तुम्ही 65 प्लस टार्गेट ठेवा, बरोबर. तुमचा स्कोर आता कमीत कमी 60 येत असेल तर 65 प्लसचं टार्गेट तुम्ही ठेवा, जेणेकरून काय होऊ शकतं, तुम्ही ती परीक्षा पास होऊ शकतात. तर बघा याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये किंवा याच्यामध्ये तुम्हाला जे डाऊट्स येतील तर आपण पुढच्या ज्या याच्यामध्ये येणाऱ्या सिरीजमध्ये ते आपण कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करू. बघा लाईट गेली होती त्याच्यामुळे थोडंसं आपलं डिस्टर्ब झालं. तर मग मी तुम्हाला जो शेड्यूल सांगतो याच्यामध्ये history, geography, polity, economics आणि science हे जे सब्जेक्ट आहेत याच्यावर तुम्हाला थोडीशी कमांड तयार करावं लागणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं science असेल, maths रिजनिंग असेल किंवा करंट अफेअर असेल, हे सब्जेक्ट तुम्हाला 50 मार्कचा भाग आहे. बाकी तुमचं history, geography, polity आणि बाकीचा जो याच्यामध्ये बघा तुमचं economics असेल याला जवळपास 50 क्वेश्चन येतात. त्याच्यामध्ये history आणि geography याला 10-10 मार्काचा भाग येतो, बाकी economics आणि polity तुम्हाला 15-15 क्वेश्चन येतात. या सगळ्या विषयांवर तुम्हाला कमांड तयार करावी लागेल तर तुम्ही 60 प्लस जाऊ शकतात. पण आता परीक्षेला तुम्हाला वेळ भेटलेला आहे. जसं बघा आता पहिली रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 25 दिवस, प्रत्येक विषयाला तुम्ही 5 दिवस देऊ शकतात. किंवा दुसरी रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला 20 दिवस, प्रत्येक विषयाला 4 दिवस, तिसरी रिव्हिजनसाठी तुम्हाला 3 दिवस, हे टाइम टेबल तुम्हाला याच्यामध्ये भेटू शकतं. पण बघा विद्यार्थी मित्रांनो, जो भाग असेल याची तयारी करत असताना जसं तुम्हाला मी सांगितलं संयुक्त गट ब गट क पूर्वपरीक्षेसाठी तुम्ही polity चा अभ्यास करत असताना हे सगळे महत्वाचे टॉपिक आहेत, polity विषयांचे महत्वाचे टॉपिक्स, एवढे एवढे टॉपिक करा, याच्या बाहेर कुठलाही टॉपिक करू नका. एवढे जे टॉपिक तुम्हाला घेतो याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता, एवढे टॉपिक करा. जसं याच्यामध्ये बघा एवढे याच्या बाहेर कुठलाही क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकत नाही, एवढे टॉपिक फक्त polity साठी करा. जसं घटनेची निर्मिती असेल किंवा सूच्या असतील, महाधिकता असेल, राज्य लोक किंवा 73-74 अमेंडमेंट असतील, एवढे तुम्ही polity साठी महत्वाचे टॉपिक करू शकता. त्याच्यानंतर बघा संयुक्त गट ब हे भूगोलासाठी काही महत्वाचे टॉपिक्स तुम्हाला मी देतोय, हे geography साठी. जसं याच्यामध्ये तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचा भूगोल असेल, त्याच्यामध्ये तुमचं महाराष्ट्राबद्दल असेल किंवा वन संपत्ती, खन संपत्ती किंवा भारताचा भूगोल. जसं याच्यावर तुम्ही बघितलं, जसं याच्यावर तुम्हाला 3 ते 4 क्वेश्चन्स याच्यावर असतात, 3 ते 4 क्वेश्चनचा भाग असतो. बाकीचा हा जो सगळा भाग असणार आहे याच्यावर तुम्हाला 10 ते 12 मार्काचा भाग असणार आहे महाराष्ट्रावर, बरोबर. तुम्ही एवढंही केलं geography साठी, याच्या बाहेर काही तुम्हाला विचारलं जाणार नाही, एवढं फक्त geography साठी तुम्ही रिफर करू शकता. पुढे जाऊया, पुढचा जो भाग असणार आहे जसं बघा आता बाकीचा जो खूप चांगले मार्क्स देणारे विषय आहेत, जसं तुम्हाला polity 15 मार्क्स आहे, economics 15, geography 10, history 10, हे 50 मार्क्स आहेत. त्या 50 पैकी तुम्हाला सांगितलं 40 प्लस क्वेश्चन तुम्ही इथं राईट करू शकता, हे लक्षात घ्या. याच्यात चांगली तयारी केली तर बघा polity, economics, geography, history इथे 40 प्लस तुम्हाला मार्क येऊ शकतात, कारण हे सब्जेक्ट्स तुम्ही पाठांतर केले, अभ्यास केला तर 40 प्लस सहज घेऊ शकतात. त्याच्यानंतर बघा मध्यम मार्क्स देणारे, जसं तुम्ही बघू शकता चालू घडामोडी याला 15 मार्क्स आहे, science 15, maths रिजनिंग 20, याला टोटल 50 मार्काचा भाग असणार आहे. इथं तुम्ही मिनिमम चला इथं तुम्हाला नाही म्हटलं तर एक 25 प्लस तरी मार्क इथं तुम्हाला येऊ शकतात, हे लक्षात घ्या. तर याच्यामध्ये बघा जास्त खूप चांगले मार्क देणारे आणि मध्यम मार्क्स देणारे विषय तुम्ही डिवाइड करून दिलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. चांगले खूप चांगले मार्क्स येतात आणि खूप कमी मार्क्स येतात याच्यामध्ये येऊ शकतात. तर पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो पुढचा जो भाग असेल तुम्हाला सांगितलं संयुक्त गट ब गट क याच्यामध्ये जसं याच्यात तुम्हाला मी सांगितलं आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायला पाहिजे. जसं परीक्षा कधी होईल, बघा परीक्षा कधी होईल याचा विचार नका करत बसू. परीक्षेचं टाइम टेबल तयार करा की ह्या डेटला exam होणार आहे, त्याच्यानुसार तुम्ही अभ्यासाला वेळ द्या. पुढे बघा परीक्षा पुढे गेली, अभ्यास अजून वेळ भेटला म्हणून टाइमपास करू नका. बघा जे जुने विद्यार्थी असतात त्यांचा लॉस होत असतो, नवीन विद्यार्थ्यांना अभ्यासाला टाइम भेटतो, ते अभ्यास करतात आणि जुने विद्यार्थी काय त्यांच्या अभ्यासाच्या फ्लोपासून दूर चालले जातात. तसं करू नका, अभ्यासावर लक्ष द्या. त्याच्यानंतर केवळ वेळ वाया घालून भेटलेल्या वेळेचा फायदा करा. कुठलाही वेळ वाया, बघा शेवटी गेलेली वेळ परत येत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून वेळेचा सदुपयोग करा, प्रत्येक टायमिंगला अभ्यास करा. चहा घेत असताना, नाश्ता करत असताना, डिस्कस करत असताना किंवा अभ्यासिकेत विद्यार्थ्यांशी तुमच्या मित्रांशी बोलत असताना तेव्हा तुम्ही अभ्यासाबद्दल डिस्कस करा किंवा तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर जो भरोसा ठेवलेला आहे त्याच्या भरोशाला तडा जाऊ नका देऊ किंवा त्यांनी तुमच्यावर जो भरोसा किंवा तुमच्यावर जो खर्च करताय पण तुम्ही त्याचा अभ्यास करतात तर त्या अभ्यासाचा फायदा झाला पाहिजे किंवा त्यांच्या आईवडिलांचा विश्वास गमावू नका हे तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर बघा आपण वेळेला वेळेचा फायदा नक्कीच करून घ्या. ज्या विषयात कमी मार्क्स येतात, म्हणजे तुम्हाला ज्या विषयामध्ये कमी मार्क्स येत असेल त्या विषयावर काम करा. जसं तुम्हाला maths रिजनिंग मध्ये कमी मार्क येत आहेत त्याच्यावर प्रॅक्टिस करा, परत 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 प्रॅक्टिस करा, मार्क्स वाढू शकतात. किंवा सराव करा, टेस्ट पेपर रेग्युलर तुम्ही कंबाईनचा बघा 1 तास 100 क्वेश्चन असतात, त्याच्यामध्ये रेग्युलर टेस्ट देत चला. म्हणजे तुम्ही मंथली 15 टेस्ट दिल्या पाहिजे, म्हणजे 60 दिवसामध्ये कमीत कमी 30-35 तरी टेस्ट तुम्ही द्या. त्याच्यानंतर बघा maths रिजनिंग चांगली प्रॅक्टिस करा. एखादा विषय माग राहिला असेल त्याची रिव्हिजन करा. एखादा विषय तुम्हाला जमत नसेल त्याच्यावर रिवाइज, रिव्हिजन म्हणजे काय, रिवाइज परत परत वाचत चला आणि चालू घडामोडीच्या नोट्स काढा. चालू घडामोडीसाठी बघा जे पुस्तक आहेत आपल्या Deore अकॅडमीच्या नोट्स असतील, सिम्प्लिफाईड असेल, त्याच्या नोट्स काढा आणि तेच महत्वाचं वाचा आणि जास्तीत जास्त PYQ solve करा. बघा जसं तुम्ही mpsc म्हणतात, आता mpsc मध्ये जसं बघा आता राष्ट्रपतीवर क्वेश्चन येतो, राज्यपालवर, आतापर्यंत mpsc खूप सारे क्वेश्चन विचारून झालेले आहेत. आता परत क्वेश्चन्स काय विचारणार सांगा बरं. mpsc काय करतं की मागच्या क्वेश्चनचा आढावा घेत आणि त्याच्यावर क्वेश्चन तयार करत असते. म्हणून लक्षात घ्या, मागचे झालेले सगळे क्वेश्चन्स पेपर वाचा, मागचे सगळे PYQ पाठ करा, जेणेकरून तुम्ही सगळे PYQ पाठ केले तर कमीत कमी तुम्हाला 10 ते 15 मार्काचा फायदा होऊ शकतो. म्हणून जास्तीत जास्त PYQ solve करा, त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आणि नक्कीच बघा मिळालेल्या वेळेचा उपयोग नक्कीच, वेळ तुम्हाला बघा मिळालेल्या वेळेचा नक्कीच फायदा करून घ्या, कारण गेलेली वेळ परत येत नसते. म्हणून परीक्षा पोस्टपोन झाली म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास पोस्टपोन करू नका, तुमचा अभ्यासाचं नियोजन चालूच ठेवा. फक्त 1-2 दिवस तुम्हाला भेटले थोडे रिलॅक्स राहा आणि अभ्यास कंटिन्यू ठेवा. अभ्यासामध्ये कुठेही तुम्ही गैरसमज करू किंवा अभ्यासामध्ये कुठे स्टॉप घेऊ नका, कारण बघा ह्या फ्लोमध्ये जो कंटिन्युअस अभ्यास करेल तोच एक दिवशी पोस्ट काढणार आहे. जसं कंबाईन मध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी, ग्रुप बी ची पण परीक्षा वेगळी होते, ग्रुप सी ची पण वेगळी होते, पण दोन्ही परीक्षांचा सिलेबस हा एकच असतो. म्हणजे तुम्ही ग्रुप बी ची पण अभ्यास करा तरी ग्रुप सी ची पण परीक्षा देऊ शकतात. म्हणून जी आता परीक्षा पोस्टपोन झाली ती ग्रुप सी ची, ग्रुप बी ची परीक्षा ही 30 नोव्हेंबरला होऊ शकते असा आपला अंदाज आहे. पण ग्रुप सी ची ऍड आलेली नाही आणखी किंवा फॉर्म भरायला सुरुवात झालेली नाही, म्हणून आपण असा अंदाज दाखवतो की परीक्षा त्या दिवशी होऊ शकते. आता ग्रुप सी ची परीक्षा पोस्टपोन आणखी ती पुढे होईल. जसं राज्यसेवेची जागा कोणी घेतली? कंबाईन. कंबाईनची जागा कोण घेऊ शकतं? Group C. आणि ग्रुप सी ची ऍड ही पुढे पोस्टपोन होऊ शकते. म्हणून आता तुमच्याकडे 60 दिवसाचं नियोजन आहे. या 60 दिवसामध्ये प्रॉपर strategy करा, अभ्यास करा आणि तुमचा स्कोर आता 60 येत असेल तर तो कमीत कमी 65 प्लस कसा जाईल, 70 प्लस कसं, याच्यावर टार्गेट करा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट रिव्हिजन, तुमचं रिडिंग, रिव्हिजन आणि PYQ हे सूत्र लक्षात ठेवा. जसं सोपं सूत्र आहे तसं तुम्हाला आम्ही कायम सांगत असतो. जसं तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये बघा तुमचं रिव्हिजन, रिडिंग, त्याच्यानंतर तुमचं काय झालं पाहिजे रिव्हिजन आणि नंतर PYQP, हे सूत्र लक्षात ठेवा. रिडिंग, रिव्हिजन, PYQP ह्या गोष्टी लक्षात ठेवा. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर भर द्या, मागच्या क्वेश्चन पेपर सॉर्ट आउट करा, परत रिव्हिजन करा. या गोष्टी तुम्ही प्रामाणिकपणे केल्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही 100% 60+, 65+ राहणार आहेत आणि परीक्षा तुम्ही 100% पहिल्या आयटममध्ये पास होऊ शकतात, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही ग्रुप बी ची परीक्षा पास केली, ऑटोमॅटिक तुम्ही ग्रुप सी ला पण असणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून ग्रुप बी ला खूप मन लावून अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही ग्रुप सी ची पण परीक्षा पास होऊ शकतात. बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एवढंच सांगितलेलं आहे की ग्रुप बी ची परीक्षा पुढे गेले नियोजन कसं असलं पाहिजे. बाकीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासाचं प्रत्येक विषयासाठी किती वेळ द्यायचा काय असेल ते आपण बघूया. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.